चला, समान संबंधावरील आपण काल सुद्धा काही प्रश्न होते आणि आज सुद्धा आपण समान संबंधावरीलच प्रश्न घेणार. समान संबंध. ओके, एकच मिनिट मी थोडंसं सेटअप करून घेतो म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने आणि थोडंसं चांगल्या रीतीने दिसेल. ओके, एकच मिनिट थांबायचं आहे. मी थोडंसं सेटअप करून घेतोय मी, त्यासाठी थोडासा वेळ लागेल. ओके, चला, काही अडचण नाही. बघा, समान संबंधावर आपण बरेच प्रश्न पाहिले आहेत. आज सुद्धा आपल्याला समान संबंधावरील जे nmms मध्ये प्रश्न विचारले जातात. बघा, nmms मध्ये बरेच असे प्रश्न तुम्हाला समान संबंधावर विचारले जातात. आपण त्याच्यातलेच जे काल आपलं लेक्चर झालं लाईव्ह क्लासचं, त्याच्यामध्ये आपण एक सिंपल क्वेश्चन पाहिले होते, पण ते तुम्हाला समजावं यासाठी आपण काही सिंपल क्वेश्चन घेतले होते. आज थोडेसे ऍडव्हान्स लेवलचे आपण क्वेश्चन पाहणार आहोत. तर बघा, समान संबंधावरील फर्स्ट क्वेश्चन मी काढलेला आहे तुमच्या पुढे. बघा, पंधरा जसे एकावन्न, पंधरा जसे एकावन्न त्याच प्रमाणात पंधरा जसे एकावन्न त्याच प्रमाणात एकोणीस जसे काय. ओके, सगळ्यांना माझा आवाज क्लिअरली येत असेल. पंधरा जसे एकावन्न त्याच प्रमाणात एकोणीस जसे काय. इथे तुम्हाला पर्याय सुद्धा दिलेला आहे, मी पर्याय देण्याचा प्रयत्न करतो. बघा, तर बघा, पर्याय दिला नंबर एक ला साठ, नंबर एक ला साठ, नंबर दोन ला सदुसष्ट, नंबर तीन ला सत्तर, नंबर तीन ला सत्तर आणि नंबर चार ला अठ्याहत्तर. ओके, या पद्धतीचे तुम्हाला पर्याय सुद्धा दिलेले आहेत. आता बघा, इथे आपल्याला सिंपल करायचं आहे. पंधरा गुणवले तीन करा. आता पंधरा गुणवले तीन केलं समजा आपण, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा त्रिक किती पंचेचाळीस. आता आपल्याला इथे आणायचं किती आहे, एकावन्न आणायचं आहे. बघा पंधरा गुणिले तीन करा, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पाच आणि किती येतात, पाच आणि एक किती हो सहा, किंवा एक आणि पाच किती सहा, म्हणजे इथं पंधरा दिसत असेल तुम्हाला, पाच आणि एक या दोघांची बेरीज करा, पाच आणि एक सहा येतील, म्हणजे पंचेचाळीस अधिक सहा करा, तुम्हाला उत्तर भेटेल एकावन्न. उत्तर किती भेटेल एकावन्न. लॉजिक कसं लावलंय तुम्ही लक्षात घ्या. पंधरा गुणिले तीन केलं, पंधरा त्रिक पंचेचाळीस आले, परत पाच पाच आणि एक सहा, पंचेचाळीस अधिक सहा करा एकावन्न ही संख्या भेटेल. तसंच एकोणीस ला सुद्धा लॉजिक लागणं गरजेचं आहे. तर एकोणीस ला लॉजिक लागते का बघू आपण, एकोणीस गुणवले तीन करा, एकोण एक एकोण एकोण दोन अडतीस, एकोणत्रिक सत्तावन्न, सत्तावन्न आणि नऊ ने दहा, म्हणजे नऊ ने दहा, एकोणीस त्रिक सत्तावन्न, पुन्हा नऊ ने दहा, सत्तावन्न अधिक दहा करा, तुम्हाला सदुसष्ट उत्तर भेटेल. पर्याय क्रमांक दोन. परत एकदा सांगतो मी केलं काय, ओके नीट लक्षात घ्या. पंधरा जसे एकावन्न दिले त्याच प्रमाणात एकोणीस जसे काय म्हणले आपला ऑप्शन क्रमांक कोणता आहे, आपल्याला चार ऑप्शन पैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. तर पंधरा जसे एकावन्न त्याच प्रमाणात एकोणीस जसे काय, मग मी पंधरा गुणिले तीन केलं, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पाच आणि एक सहा, पंचेचाळीस अधिक सहा करा एकावन्न.
चला, आता दिसते का तुम्हाला एकदा सांगताल का प्लीज देशमुख, तुम्हाला आता स्क्रीन दिसते का? एकदा मला मेसेज किंवा कमेंट करून सांगायचे की तुम्हाला स्क्रीन दिसते का व्यवस्थित. थोडंसं रेंजचा प्रॉब्लेम आल्यामुळे स्क्रीन दिसत नव्हती तुम्हाला, पण आता तुम्हाला स्क्रीन दिसेल. ओके, कमेंट करून तुम्ही मला सांगू शकता की तुम्हाला स्क्रीन दिसते का. ओके, भराटे किंवा देशमुख कोणीतरी जॉईन आहे तर तुम्हाला स्क्रीन दिसते का एकदा मला प्लीज कमेंट करून सांगितलं तर चांगलं होईल. चला, काही अडचण नाही. तर बघा रेंजचा प्रॉब्लेम आल्यामुळे, हां ओके देशमुख, काही अडचण नाही. बघा, तर थोडंसं रेंजचा प्रॉब्लेम आल्यामुळे आपण लवकरच एक शानदार मोबाईल घेणार आहोत. तोपर्यंत आपल्याला जो मोबाईल आहे माझ्याकडे त्या त्याच मोबाईलवरती आपल्याला लाईव्ह क्लास कंटिन्यू करावं लागतील. तर बघा, फर्स्टच एक्झाम्पल आपण याच्यामध्ये घेतलं होतं की समान समाजामध्ये फर्स्ट एक्झाम्पल पंधरा जसे एकावन्न त्याच प्रमाणात एकोणीस जसे काय म्हणलं होतं, तर आपण पंधरा गुणिले तीन केलं तर पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि तिथल्या संख्या पंधराची बेरीज करा, पंधरा मध्ये पाच आणि एक येतोय, पाच आणि एक सहा, म्हणजे पंचेचाळीस अधिक सहा केलं तर एकावन्न ही संख्या भेटेल. तसंच एकोणीस गुणिले तीन, एकोणीस त्रिक सत्तावन्न. पुढल्या क्वेश्चन कडे वळू आपण. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर दोन. बघा,
क्वेश्चन प्रश्न क्रमांक दोन आहे तुमचा, काय दिलाय ते बघूया आपण. प्रश्न क्रमांक दोन आहे, माझ्यासोबत सोडवण्याचा देशमुख तुम्ही प्रयत्न करू शकता. बारा जसे एकवीस, बारा जसे एकवीस त्याच प्रमाणात त्याच प्रमाणात चोवीस जसे काय. बघा लक्षात घ्या, प्रश्न काय दिलाय तुम्हाला, बारा जसे एकवीस त्याच प्रमाणात चोवीस जसे काय म्हणले. पर्याय घ्या, पर्याय नंबर एक दिलाय तुमच्यासाठी बारा, नंबर दोन एकोणतीस, नंबर तीन तीस आणि नंबर चार वीस. ओके, इथे बघा बारा जसे एकवीस कसं आलं, म्हणजे बारा मध्ये जर मी नऊ मिसळले, बारा अधिक नऊ केले, बारा नऊ एकवीस, बारा नऊ किती एकवीस. त्याच प्रमाणात चोवीस अधिक नऊ करा, चोवीस अधिक नऊ केले तर किती भेटेल तुम्हाला, अं, नऊ आणि चार, नऊ चार किती हो तेरा, तेरा तीन हाताला एक दोन एक तीन, एकच मिनिट एकच मिनिट नऊ बारा तेरा, ओके एकच मिनिट, इथे बारा नऊ एकवीस आणि एक मिनिट सॉरी इथे एकवीस आहे हा, लक्षात घ्या इथे किती आहे एकवीस. प्रश्न चुकलेला होता, थोडस रिकवर करून घ्या. म्हणजे एकवीस अधिक नऊ करा, एकवीस अधिक नऊ केलं तर तीस येईल तुम्हाला, पर्याय क्रमांक तीन उत्तर बरोबर तुमचं. बघा बारा जसे एकवीस त्याच प्रमाणात एकवीस जसे काय म्हणलं पुढे, म्हणजे बारा जसे एकवीस आले, मग बारा जसे एकवीस कसं आलं, बारा नऊ एकवीस. त्याच प्रमाणात एकवीस जसे काय तर एकवीस अधिक नऊ, एकवीस नऊ ते तीस, पर्याय क्रमांक तीन. ओके, पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक तीन कडे. प्रश्न क्रमांक तीन. ओके बघा पुढे दिला प्रश्न तुम्हाला सुंदर असा प्रश्न आहे तीन नंबरचा, सत्तावन्न त्रेसष्ट सत्तावन्न त्रेसष्ट सेहेचाळीस बावन्न सेहेचाळीस बावन्न. त्याच प्रमाणात बघा पाच हजार सातशे त्रेसष्ट जसे चार हजार सहाशे बावन्न, त्याच प्रमाणात म्हणले दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी जसे किती. ओके, दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी जसे किती. आता बघा सिंपल तुम्हाला मी काय करणार, इकडे बघा ह्याचे ऑप्शन सुद्धा द्यायची गरज नाही, ऑप्शन न देता असा प्रश्न तुम्हाला सोडवावा लागतो. बघा सत्तावन्न त्रेसष्ट सेहेचाळीस बावन्न, त्याचप्रमाणे एकोणतीस काय येईल, सिंपल या पाच मधून एक वजा करणार, पाच मधून एक केलं तर चार येईल, सात मधून वजा करा एकच, सात मधून एक केले सहा येईल, सहा मधून एक वजा करा बरोबर तुम्हाला पाच येईल, तीन मधून एक वजा करा बरोबर तुम्हाला दोन येईल, चार सहा एक वजा केले. तसंच आपण इकडे सुद्धा करून बघू. दोन मधून एक वजा करा एक येईल, नऊ मधून एक वजा करा आठ येईल, आठ मधून एक वजा करा सात येईल, चार मधून एक वजा करा तीन. म्हणजे इथं प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी तुम्हाला येईल एक आठ सात तीन, एक आठ सात तीन. या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात. बघा सिंपल आहे, आपल्याला लॉजिक काय लावायचं होतं, ह्या संख्या दिल्यात का ह्या संख्येमधून एक वजा केलं तर पुढल्या संख्या आपल्याला भेटतात. त्याच पद्धतीनं ह्या संख्येमधून सुद्धा एक वजा करा, पुढली संख्या तुम्हाला प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी मिळून जाईल. असा जर प्रश्न आला तर तुम्ही या पद्धतीने शंभर टक्के सोडवा, तुम्हाला उत्तर शंभर टक्के एकशे एक टक्का मिळून जाईल. पुढल्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत, प्रश्न क्रमांक चार कडे. बघा प्रश्न क्रमांक चार काय दिला आहे ते आपण पाहूया. प्रश्न क्रमांक चार एकदम सुंदर आहे प्रश्न क्रमांक चार. बघा प्रश्न क्रमांक चार दिला आहे बघा आपल्यासाठी, चोवीस जसे अठरा, चोवीस जसे अठरा, चोवीस जसे अठरा त्याच प्रमाणात चौसष्ट जसे का अडतीस, नंबर दोन ला बत्तीस, नंबर तीन ला छत्तीस, नंबर तीन ला छत्तीस आणि नंबर चार ला चोवीस दिले. नंबर एक ला किती दिले आपल्याला? अडतीस दिले, नंबर दोन ला बत्तीस दिले, नंबर तीन ला छत्तीस दिले आणि नंबर चार ला चोवीस दिले. चला इथं चोवीस घ्या बरं, चोवीस. आता चोवीस मध्ये किती संख्या? दोन संख्या, आठ तुम्हाला. मी काय केलं, चोवीस घेतलं, चोवीस मध्ये दोन संख्या दोन आणि गुणाकार करा, बेचोक आठ करा. परत अठरा घ्या, अठरा मध्ये दोन संख्या एक आणि आठ, एक गुणवले आठ आठच. त्याच पद्धतीने इकडे सुद्धा आपण तोच लावा, इथे आठ आले इथे आठ आले, म्हणजे चोवीस अठरा बरोबर आहे आपलं. त्याच प्रमाणात चौसष्ट ला चोवीस ही संख्या मिळेल, तर तीन आठ चोवीस येते, म्हणजे इथे थोडक्यात अडतीस घ्या, म्हणजे तीन गुणवले आठ करा, तीन आठ चोवीस, तीन आठ किती चोवीस, म्हणजे पर्याय क्रमांक एक तुमचं उत्तर आहे. ओके, या पद्धतीने बघा लॉजिक थोडंसं आपल्याला लावता आलं तर आपल्याला उत्तर ऑटोमॅटिकली मिळतं. तर मी काय केलं, चोवीस घेतलं, चोवीस मध्ये दोन संख्या आहेत, दोन गुणवले चार केलं, बेचोक आठ आलं. तसंच अठरा घेतलं, अठरा मध्ये दोन संख्या आहेत, एक आणि आठ, त्यांचा गुणाकार केला आठच आला. मग पुढे सुद्धा इथे जसं लॉजिक लागलं तसंच आपल्याला पुढल्या सुद्धा संख्येला तेच लॉजिक लागणं गरजेचं असतं. म्हणजे इथे चौसष्ट घेतलं आपण, चौसष्ट मध्ये सहा आणि चार येते, म्हणजे साईन चौक चोवीस आणि तीन तीन सॉरी पर्यायामध्ये असा प्रश्न बघायचा किंवा असा पर्याय बघायचा इथे कुठले, जसं इथं चोवीस चोवीस भेटलेला आहे, म्हणजे इथे किती येणार आहे तुम्हाला अडोतीस ही संख्या येणार आहे. ओके, काही अडचण असेल तर मी थोडंसं थांबतोय, तुम्हाला काही जर अडचण असेल तर तुम्ही मला सांगू शकता कमेंटमध्ये, मी तुमचा कमेंट एकदा पाहतो आणि तुम्हाला दिसतंय का ते सुद्धा पाहतो. तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आता मी तुमच्या कमेंट पाहतोय.
ओके, काही अडचण असेल. समान संबंधावर चालू आहे आपला चॅप्टर. बघा धडा हा समान संबंधावरील क्वेश्चन घेतलेत मी. देशमुख हे प्रश्न सर्व एन एम एस बुक मधले आहेत. जे काल प्रश्न घेतले होते ते मी मनाने घेतले होते, आज हे एन एम एस मधील प्रश्न घेतलेत बघा मी. जर तुमच्याकडे अथर्वश्री किंवा विद्या भारती असेल तर त्याच्यामधील हे प्रश्न आहेत बघा बरेच. अक्षरगंगा आहे का कोणाकडे पुस्तक? अक्षरगंगा मधले सुद्धा आपण प्रश्न काही घेतोय. ओके, काही अडचण आहे का? कमेंट करून एकदा मला सांगा प्लीज. जर काही अडचण नसेल तर आपण लागलीच पुढले प्रश्न घेणार आहोत. कुणाला काही अडचण आहे का? कमेंट करून तुम्ही सांगू शकता मला, कमेंट करून सांगायचे काही अडचण आहे का कुणाला? काही प्रॉब्लेम आहे? चला पुढल्या प्रश्नाकडे वळूया आपण. पुढला प्रश्न पाहू की बाबा आपल्याला पुढला प्रश्न पाच नंबरचा काय दिलाय. ओके, पाच नंबरचा क्वेश्चन पाहायचा, अडचण येणार नाही. ओके, सर्वांनी स्पष्टीकरण लिहून घ्या. जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता किंवा सर्वजण तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला तर आहातच. ओके, मेसेज करून सांगू शकता तुम्ही मला. बघा पाच नंबरच्या क्वेश्चन कडे वळायचं आपल्याला. पाच नंबरचा क्वेश्चन दिला आहे बारा जसे तीस, बारा जसे तीस, बारा जसे तीस, त्याच प्रमाणात छप्पन्न जसे काय म्हणलं आपल्याला. बारा जसे तीस त्याच प्रमाणात छप्पन्न जसे काय. बघा पर्याय सुद्धा मी याचे घेतलेला आहे. पर्याय क्रमांक एक बहात्तर आहे, पर्याय नंबर दोन ऐंशी आहे, पर्याय नंबर एक बहात्तर, पर्याय नंबर दोन ऐंशी, पर्याय नंबर चार नव्वद, पर्याय नंबर आपलं सॉरी पर्याय नंबर तीन नव्वद आणि पर्याय नंबर चार साठ आहे. बघा इथं बघा बारा तीस छप्पन्न आणि इथे काय येईल आपल्याला ते सांगायचं आहे. म्हणजे एक पर्याय आपण जर आपण तीन गुणवले चार केलं तर तीन चौक किती येतो तो बारा. बघा तीन चार
आणि पुढे घेतो मी पाच गुणवले सहा, पाच सक तीस, म्हणजे मी काय करायला लागले शेवटी पाच आणि सहा म्हणजे तीन चार पाच सहा, पाच सक तीस. तसंच काय करू, इथे तीन चार पाच सहा पर्यंत झाले, इथे सात गुणवले आठ करा, सात आठ छप्पन्न ही संख्या भेटली. तसंच नऊ दहा, नऊ गुणिले दहा, दहा नव्वे नव्वद, पर्याय क्रमांक तीन उत्तर येईल बघा तुमचं एकदम सोप्या पद्धतीने. बघा तीन गुणिले चार, तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, फक्त गुणाकार करायचा आणि पुढल्या संख्या आपल्याला येत जातील या पद्धतीने. म्हणजे तुम्हाला समान संबंधामधील पर्याय क्रमांक तीन आहे. काय दिलाय बघू, आपला टाइम होऊन गेला आज, पण थोडासा उशीर झाला आपल्याला सुद्धा, पण आपण जवळजवळ दहा तरी क्वेश्चन आज घेणार आहोत. चला सहाशे एक्क्याण्णव, बघा मी प्रश्नाकडे लक्ष द्या, काय प्रश्न म्हणतोय, चौदा जसे सहाशे एक्क्याण्णव, जसे काय तेरा जसे काय, ऑप्शन सुद्धा देण्याचा प्रयत्न करतो. एकशे शहाण्णव आणि नंबर चार ला ओके, तसं नाही लक्षात घ्या. आता इथं संख्या बघा, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव. आता बघा हे फर्स्ट नंबरला आहे, हे सेकंड नंबरला आहे, हे थर्ड नंबरला आहे. थर्ड नंबरला आहे का, हे फर्स्ट नंबरला घ्या, हे सेकंड नंबरचं सेकंड नंबरला दोनलाच राहू द्या, हे सेकंड नंबरला आहे, आपलं थर्ड नंबरला आहे, म्हणजे एकदम शेवटी आहे ते शेवटी घ्या. बघा म्हणजे तुम्हाला एकदा दाखवतो, हे पहिल्या नंबरचं एकदम शेवटी घेतले आपण, एकदम शेवटी, हे दोन नंबरचं दोन नंबरला, हे एकदम लास्टचं फर्स्ट नंबर. ओके, तसंच आपण इथे सुद्धा करू बघा, सोडवा बरं. आता बघा हे लास्ट नंबरला आहे, फर्स्ट नंबरला घ्या, सेकंड नंबरला सेकंड नंबरचं आणि हे फर्स्ट नंबरचं लास्ट नंबरला, म्हणजे नऊशे एकसष्ट, नऊशे एकसष्ट कुठं आहे, नऊशे एकसष्ट या पद्धतीने. म्हणजे आता बदल संख्यांची करायची आहे, पहिल्या आणि लास्टच्या मधली संख्या आहे ती जशाला तशीच राहू द्यायची, पहिल्या आणि संख्या लास्टची, म्हणजे नऊ शेवटी आहे पहिल्या नंबरला, एक पहिल्या नंबरला आहे शेवटी गेलं, तसंच एक पहिल्या नंबरला आहे कुठे गेलं शेवटी, आणि शेवटी सहा आहे ते पहिल्या नंबरला जाईल आणि लास्ट नंबरला असतं नंबरला येईल. असं करायचं. पर्याय क्रमांक तुमचं नऊशे एकसष्ट. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक सात कडे. बघा प्रश्न क्रमांक सात काय दिला आपण ते पाहू. प्रश्न क्रमांक सात, सात जसे सदतीस दिले तुम्हाला आपण. सात बघा, सात जसे सदतीस, सात जसे सदतीस त्याच प्रमाणात बघा, सात जसे सदतीस त्याच प्रमाणात नऊ जसे काय म्हणले आपल्याला, सात जसे सदतीस आणि त्याच प्रमाणात नऊ जसे काय म्हणले.
पर्याय सुद्धा दिलेले इथे सत्तेचाळीस, नंबर एक ला सत्तेचाळीस, नंबर दोन ला एकावन्न, नंबर तीन ला बेचाळीस, नंबर चार ला अडोतीस. ओके, नंबर एक ला सत्तेचाळीस दिले, नंबर दोन ला एकावन्न, नंबर तीन ला बेचाळीस आणि नंबर चार ला अडतीस दिले. आता इथे सिंपल आपण सोडवू शकतो बघा ह्याला. आता मी जर याला सात गुणवले पाच केलं, साता पाच पस्तीस येईल बघा. मी सात गुणिले पाचच काय करतोय ते पण लक्षात घ्या, इथं सदतीस आहे कारण की सात सात गुणिले पाच केलं तर पस्तीस येईल आणि पस्तीस मध्ये जर दोन टाकले आपण पस्तीस आणि दोन सदतीस उत्तर भेटेल. तसंच बघा नऊ गुणवले पाच करा, नऊ पाच पंचेचाळीस आणि पंचेचाळीस मध्ये दोन टाकले तर सत्तेचाळीस उत्तर भेटेल आणि पर्यायामध्ये ते उत्तर आहे सुद्धा. म्हणजे ती ट्रिक लॉ गरजेचे. म्हणजे बघा सात गुणिले पाच केले तर पस्तीस आलं, पस्तीस आणि दोन सदतीस. तसंच बघा नऊ गुणिले पाचच करून बघा, नऊ पाच पंचावन्न आणि पंचेचाळीस मध्ये दोन टाकले तर सत्तेचाळीस येते. पर्याय क्रमांक एक उत्तर तुमचं भेटते. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक आठ आपल्याला ते पाहू आपण. प्रश्न क्रमांक आठ, सत्तावीस अडोतीस त्याच प्रमाणात आपलं एकोणसाठ सत्तेचाळीस कसे काय, याचे ऑप्शन सुद्धा दिले बघा, ऐंशी, नव्वद, पंच्याऐंशी आणि पंच्याहत्तर, पंच्याऐंशी आणि पंच्याहत्तर. आता इथे सिंपल इथे एक लॉजिक लागतं, काय एक नंबरला ऐंशी, नंबर दोन ला नव्वद, नंबर तीन ला पंच्याऐंशी आणि नंबर चार ला पंच्याहत्तर. तर बघा इथे सत्तावीस अडोतीस घ्या. आता सत्तावीस अडतीस मध्ये चार संख्या आहेत तर चाळीस संख्यांची बेरीज करा. चाळीस संख्यांची काय करायची बेरीज, चला माझ्यासोबत करून घ्या बेरीज. सांगा बेरीज किती येते सगळ्यांची, आठ आणि दोन दहा, दहा आणि सात सतरा, सतरा आणि तीन वीस. मग वीस गुणवले जर आपण वीस एक वीस, दोन चार वीस त्रिक साठ, वीस गुणवले तर एकोणसाठ आणि सत्तेचाळीस घ्या तर पाच अधिक घ्या नऊ पाच चौदा, चौदा चार एकच मिनिट हा चालेल, नऊ आणि पाच चौदा, चौदा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस, नऊ पाच चौदा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस पाच नऊ चार सात. बघा यांची बेरीज पंचवीस येते, लक्षात घ्या बरोबर आहे. यांची बेरीज चौदा, पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा सात पंचवीस, पंचवीस गुणवले तीन करा पंचवीस. क्वेश्चन नंबर आठ आहे आपलं. या पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन सोडवायचा आहे. तुमचं सुद्धा आलेलं एकदा चेकआउट करून घ्या. पुढल्या प्रश्नाकडे वळूया आपण, प्रश्न क्रमांक नऊ कडे. प्रश्न क्रमांक नऊ,
सात जसे काय, त्याचप्रमाणे सात जसे काय. याचे ऑप्शन सुद्धा देतो तुम्हाला एकोणपन्नास, छप्पन्न, चाळीस आणि चौसष्ट. ओके, अक्षरगंगा जर तुमच्याकडे एम एस चं पुस्तक असेल अक्षरगंगा, त्याच्यातले तुम्हाला समान संबंध येणं गरजेचं आहे. प्रश्न हा हा कितवा प्रश्न आहे आपला, सॉरी नऊ नंबरचा. तर पाच गुणवले पाचच्या पाळ्यात तीस आहे का हो? पाच सत पस्तीस, सहा पाच सत तीस आहे बघा. पाच गुणवले सहा करा तीस उत्तर आहे. पाच सहा सात गुणवले आठ करा सत्ते आठ छप्पन्न, पर्याय क्रमांक दोन तीस. तसंच सातच्या पुढला अंक घ्या, सातच्या पुढला अंक आठ आहे, सात आठ किती छप्पन्न, सात जसे छप्पन्न. लास्ट प्रश्न राहिलाय दहा नंबरचा. लास्ट प्रश्न आहे आपला दहा नंबरचा. काय दिलाय प्रश्न आपण बघूया. दहा नंबरचा प्रश्न आहे आपला हा, बारा जसे दोन जसे बघा, सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकाल का? बारा जसे दोन त्याप्रमाणे चोवीस जसे काय म्हणले. ओके, लास्ट प्रश्न आहे आपला. सर्वांनी व्हिडिओला लाईक माहिती द्या, जॉईन व्हायला नक्की सांगा. बघा तर इथे ह्याला सोडवायचं कसं, बारा जसे दोन तर चोवीस जसे काय म्हणले ते, इथं बारा घ्या आणि बारा मध्ये एक आणि दोन संख्या आहे त्यांचा गुणाकार करा. एक गुणवले दोन तुम्हाला दोन उत्तर निघेल. पुढे चोवीस घ्या, दोन गुणवले चार करा. सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आपण लवकरच इतिहास, भूगोल, नाट्यशास्त्र, विज्ञान आणि लाईव्ह लेक्चर सुरू करणार आहोत. आता आपण nmms कडे वळलो आहोत. आता आपण समान संबंध चॅप्टर सुरू केला आहे. बुद्धिमत्ता खूप मोठी आहे आणि आपण जवळजवळ समान संबंधावर पन्नास एकावन्न लेक्चर्स घेणार आहोत. समान संबंधावर डेली दहा क्वेश्चन घेतले जातील आणि एकावन्न लेक्चर्स असतील आपले. जवळ अपडेट भेटले आहे मला की साठ हजार रुपये स्कॉलरशिप झाले आहे म्हणून, पण अठ्ठेचाळीस हजार ही फिक्स स्कॉलरशिप आहे तुम्हाला. ओके, काही अडचण आली तर व्हॉट्सअप नंबरवर.